नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जे एस डब्ल्यू बंदरातून माल वाहतूक सुरू झाल्यास कोकण ॲग्रो एक्सपोर्ट हब बनेल, एपेडाचे संचालक परशुराम पाटील यांचं प्रतिपादन. यंदाचा मासळी हंगाम अंतिम टप्प्यात, एक जून ते एकतीस जुलैपर्यंत मासेमारी राहणार बंद. आणि मुंबई डोंबिवलीतील स्फोटात मृतांचा आकडा गेला अकराच्या वर. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घटनास्थळाची पाहणी करत तत्काळ चौकशीचे दिले आदेश. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी जिल्ह्यातील जयगडसह अन्य बंदरातून मोठ्या प्रमाणात माल वाहतूक सुरू झाली तर जे एन पी टी बंदरावरचा एक्सपोर्टचा भार हलका होईल आणि कोकण ॲग्रिकल्चर हब बनेल असा विश्वास एपेडाचे संचालक परशुराम पाटील यांनी व्यक्त केला आहे.
मँगलोर To J N P T हा जो सगळा आपला ॲग्रिकल्चर कॉरिडॉर आहे, जो अत्यंत महत्त्वाचा आहे भारताच्या ॲग्रिकल्चरसाठी. पण मँगलोर टू जे एन पी टीमध्ये जे एस डब्ल्यू पोर्ट जे जयगडला आहे ते सोडून कुठलंही ॲक्टिव्ह पोर्ट असताना दिसत नाही आहे. ज्याचा त्याच्यामुळे मँगलोरपासून, आंध्र प्रदेशपासून, कर्नाटकापासून, गोव्यापासून सगळे कंटेनर जे आपल्या जे एन पी टीला घेऊन जावं लागतात. त्याच्यामुळे प्रचंड लॉजिस्टिक कॉस्ट वाढते. त्याच्यामुळे आपला जो ॲग्रिकल्चर नाशवंत माल आहे तो खराब होण्याची शक्यता आहे, होल्डिंग कॉस्ट वाढते. हे सगळं आपण कर्ब करू शकतोय जर आपल्याला रत्नागिरीच्या जवळ जयगड जयगडमध्ये जे जे एस डब्ल्यू पोर्ट आहे तिथून जर आपण ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट चालू केला तर साधारणतः एक हजार कंटेनरच्या आसपास आपण कंटेनर तिथून पाठवू शकतो, जेणेकरून जे एन पी टीला न जाता हिथं यावे आणि ह्याचा ह्याच्यामुळे त्यांची लॉजिस्टिक कॉस्ट कमी होईल, त्याचा प्राईस कॉम्पिटेटिव्हनेस वाढेल. प्राईस कॉम्पिटेटिव्हनेस वाढला तर ह्याची इझी ॲक्सेप्टन्स एक्सपोर्टमध्ये होईल, आपला एक्सपोर्ट वाढेल आणि त्याचा एक्सपोर्टरना पण फायदा होईल आणि त्याचा शेतकऱ्यांना पण फायदा होईल. ह्या कामासाठी केंद्र सरकारमधून अपेडा आणि राज्य सरकारमधून मित्र, ज्याला महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन म्हणतो, ह्या दोन्ही संस्था अत्यंत ताळमेळाने आणि अभ्यासपूर्वक ह्याच्यावरती काम करत आहेत. या दोन्ही संस्थांच्या संगनमताने हे काम चालू आहे आणि हे कामामुळे विशेषतः कोकणाच्या ॲग्रिकल्चरमध्ये, ॲग्रिकल्चर इकॉनॉमीमध्ये, कोकणाला ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट हब होण्यामध्ये विशेषतः प्राधान्य मिळेल आणि कोकण हा बघता बघता काही वर्षामध्ये ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट हब डेव्हलप होईल, इथली ॲग्रिकल्चर इंडस्ट्री डेव्हलप होईल, इथला एक्सपोर्ट वाढेल आणि इथे रोजगार मिळेल.
एपेडा आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कोकणातील बंदरांचा एक्सपोर्टसाठी सर्वे सुरू करण्यात आला असून एपेडाचे संचालक आणि तज्ज्ञ अधिकाऱ्यांची एक टीम दोन दिवसांपासून रत्नागिरीसह जिल्ह्यातील बंदरांची पाहणी करत आहे. जयगडच्या जे एस डब्ल्यू बंदरातून एक्सपोर्ट हब बनण्यासाठीची चाचणी सुरू करण्यात आली होती. सुमारे एक हजार कंटेनर एक्सपोर्टसाठी कोकणातून जातील आणि या बंदरांमुळे कर्नाटक, पश्चिम महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गोवा आणि कोकणातून ॲग्रिकल्चर निर्यात होणाऱ्या मालाला प्राधान्य मिळेल असं एपेडाचे संचालक परशुराम पाटील यांनी सांगितलं आहे.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आणि शासन आदेशानुसार एक जून ते एकतीस जुलैपर्यंत मासेमारी बंद राहणार असल्यानं शेकडो बोटी सुरक्षित ठिकाणी किनाऱ्यावर दाखल होऊ लागल्या आहेत. त्यामुळे यंदाचा मासेमारी हंगाम जवळपास संपुष्टात आला आहे. मागील काही दिवसांपासून अवकाळी पाऊस पडत असल्यानं हवामानात बदल झाला आहे. तसंच वेगवान वारेही वाहत असल्यानं समुद्र खवळलेला आहे. त्यामुळे मच्छीमारांनी आपापल्या बोटी किनाऱ्यावर घेण्यास सुरुवात केली आहे. एक जून पूर्वीच शेकडो बोटी किनाऱ्यावर आल्यानं यंदाचा मासेमारी हंगाम जवळपास बंद झाला असल्याचं दिसून येत असल्यानं आता पुढे दोन महिने बोटी पूर्णपणे बंद राहणार असल्यानं माशांची टंचाई जाणवू शकते.
कोकणात रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मासेमारी होत असते. त्यामुळे येथील सर्व बंदरांमध्ये बोटींची गर्दी झालेली दिसून येते. यंदाचा मासेमारी हंगाम सततच्या खराब हवामानामुळे चांगला गेला नसल्याचं अनेक मच्छीमारांनी के टी व्ही न्यूज चॅनलबरोबर बोलताना सांगितलं आहे. मागील वर्षभरापासून अधूनमधून पडणारा अवकाळी पाऊस, विचित्र हवामान आणि वेगवान वारे यामुळे मासेमारी संकटात आली असल्यानं मच्छीमार मेटाकुटीस आले असल्याचं बोललं जात आहे. रत्नागिरी इथे एक जूनच्या पूर्वीच जवळपास सर्वच बोटी किनाऱ्यावर आल्यानं यंदाचा मासेमारी हंगाम बंद झाला असल्याचं दिसून येत आहे. दोन दिवसांपूर्वी मुंबई येथील डोंबिवलीतील अमुदान केमिकल कंपनीत भीषण स्फोट झाला होता आणि त्यामध्ये आतापर्यंत अकरा जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. दरम्यान विरोधकांनी याचं राजकारण करू नये, आम्ही कुणालाही पाठीशी घालणार नसल्याचं मत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
प्राथमिक माहिती मी इथं आल्यानंतर जी घेतली त्याच्यामध्ये जी कंपनी आहे त्या कंपनी केमिकल कंपनीमध्ये हा बॉयलरचा स्फोट झालेला आहे असं प्राथमिक दर्शनी कळतं आहे आणि आग पण बऱ्यापैकी आटोक्यात आलेलं आहे हे मी स्वतः तिथं जाऊन बघितलेलं आहे. एक ते दीड तासामध्ये पूर्ण पूर्ण आग विझेल अशा अशा पद्धतीचं चित्र आहे. परंतु दुर्दैवानं आतापर्यंत तीन मृतदेह हे सापडलेले आहेत, ते एम्स हॉस्पिटलला देखील पाठवलेले आहेत. जे जखमी आहेत त्यांच्या पाठी सरकार उभं राहील, त्यांचा पूर्ण उपचाराचा खर्च सरकार करेल हे स्वतः मुख्यमंत्री मोदी यांनी जाहीर केलेलं आहे. परंतु घटना दुर्दैवी आहे आणि या घटनेच्या मागं नियमबाह्य काही झालेलं आहे का हे देखील तपासण्याच्या स्पष्ट सूचना आमच्या फायर ब्रिगेडच्या लोकांना मी दिलेल्या आहेत. सखोल चौकशी करावी हे देखील निर्देश दिलेले आहेत आणि याच्यामध्ये जर दोषी कोण आढळलं तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो, या सगळ्या डोंबिवलीतल्या भागामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या नेतृत्वाखाली आम्ही एक वर्किंग करत होतो की या ज्या केमिकल कंपन्या आहेत ह्या स्थलांतरित आपल्याला बाहेर ज्या करायच्या होत्या त्यासाठी जागा अवेलेबल नव्हती, परंतु या वर्षभरामध्ये या परिसरामध्ये जागा आपण अवेलेबल केलेली आहे. आचारसंहिता असल्यामुळं जागेचं वाटप झालेलं नाही. चार तारखेनंतर या जागांचं वाटप होईल आणि ज्या धोकादायक कंपन्या आहेत, केमिकल कंपन्या आहेत, ह्या डोंबिवलीवासियांची जी मागणी आहे शिफ्ट करायचं, त्याच्यावर धोरणात्मक निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि ती कारवाई चार तारखेनंतर आम्ही सुरू करू.
मुंबई डोंबिवली येथील एम I D सीमध्ये अमुदान केमिकल कंपनीत भीषण स्फोट झाला असल्याचं समजताच उद्योगमंत्री उदय सामंत आणि खासदार श्रीकांत शिंदे तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी संपूर्ण भागाची पाहणी करत चौकशीचे आदेश दिले असल्याचं सांगितलं.
आज राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी डोंबिवली इथे झालेल्या स्फोटाबद्दल आणि गेल कंपनीबद्दल माहिती न घेता जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याचा खुलासा मी या ठिकाणी करतोय. सर्वप्रथम डोंबिवलीमध्ये जो ब्लास्ट झाला त्याच्यानंतर मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून घटनास्थळी भेट दिली. माझ्यासोबत खासदार श्रीकांतजी शिंदे देखील होते. नंतर मुख्यमंत्री महोदयांनी देखील भेट दिली आणि केमिकल कंपन्या ज्या रेड झोनमध्ये आहेत, ए कॅटेगरीमध्ये आहेत, त्यांना तात्काळ शिफ्ट करण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत.
परंतु दोन वर्षापूर्वी हाच निर्णय माजी मुख्यमंत्र्यांनी घेतलेला होता, माजी उद्योगमंत्र्यांनी घेतलेला होता. काही नेत्यांनी तिथं व्हिजिट देखील केलेली होती. मला अंबादास दानवे यांना विनंती करायची आहे की अशा प्रसंगामध्ये राजकारण करण्यापेक्षा दोन वर्षापूर्वी जी व्हिजिट झाली त्याच्यानंतर या कंपन्या तिथेच का राहिल्या याचा खुलासा देखील अंबादास दानवेंनी करणं गरजेचं आहे. आमचं सरकार आल्यानंतर या शिफ्टिंगसाठी आम्ही प्रयत्न केले. जी जागा नव्हती ती जागा आम्ही अवेलेबल करून दिलेली आहे. आचारसंहिता असल्यामुळं जागेची अलॉटमेंट आम्ही करू शकलो नाही, परंतु चार तारखेनंतर मुख्यमंत्री महोदयांनी जी घोषणा केलेली आहे त्याची तात्काळ आम्ही अंमलबजावणी करू. त्याच्यामुळे डोंबिवली ब्लास्टच्या बाबतीमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न विरोधी पक्षनेत्यांनी करू नये.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. जे एस डब्ल्यू बंदरातून माल वाहतूक सुरू झाल्यास कोकण ॲग्रो एक्सपोर्ट हब बनेल, एपेडाचे संचालक परशुराम पाटील यांचं प्रतिपादन. यंदाचा मासळी हंगाम अंतिम टप्प्यात, एक जून ते एकतीस जुलैपर्यंत मासेमारी राहणार बंद. आणि मुंबई डोंबिवलीतील स्फोटात मृतांचा आकडा गेला अकराच्या वर. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घटनास्थळाची पाहणी करत तत्काळ चौकशीचे दिले आदेश. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.